ती जी मुलीची आई होती ती खूप चाणाक्ष होती. त्या म्हणल्या, तुम्हाला मी गौरीताई आधीच सांगते, माझी मुलगी काही ऐकत नाही माझं आणि मी असताना ह्यांना काही मोकळेपणाने बोलता येणार नाही, तर मी आपली बाहेर जाऊन बसते, असं म्हणून त्या बसल्या बाहेर जाऊन. आणि मग ही मुलाची आई होती ना, ती म्हणली की मी इतकं काय काय करते पण तिला काही त्याचं चीजच नाही आहे, मी खूप करते काय काय घरामध्ये. म्हटलं काय करता तुम्ही? तर त्या मला म्हणल्या की दर आठवड्याने मी त्यांच्या बेडरूममधली बेडशीट्स बदलते, महिन्याने पडदे बदलते, मी दर 4 दिवसांनी फुलं नेऊन ठेवते ताजी, खूप आवरलेली नीटनेटकी खोली राहील असं बघते. पण ती कधीच असं म्हणली नाही की वाव माझी खोली मला किती मस्त वाटते वगैरे. तर मी त्यांना म्हणलं हे तुम्ही का करताय? <laughs> म्हटलं वॉर्डरोब लांब राहिला पण माझ्या खोलीवरती पण कोणी अतिक्रमण, हे अतिक्रमण आहे म्हटलं. तर मला म्हणलं अहो कसली असते ती खोली, केवढा पसारा असतो. म्हटलं दरवाजा आहे ना खोलीला, <laughs> कडी लावून घ्या आणि तुम्ही नका करू ना हे, म्हणजे तो त्यांचा प्रश्न आहे ना.
दृष्टी आड सृष्टी.
तर हा भाग पण खूप महत्त्वाचा आहे. तर हे अगदी छोटं उदाहरण मी सांगितलं, पण असे अनेक उदाहरण आहेत की आईवडिलांच्या मध्ये मध्ये करण्यामुळे, ढवळाढवळीमुळे, इंटरफिअरन्समुळे डिवोर्स झालेले आहेत. हे प्रमाण खूप मोठं आहे.